कराड निर्दोष असं वाटत होतं, पण कोर्टाने साफ नकार दिला. वाल्मिक कराडचा दोषमुक्ती अर्ज फेटाळला गेला. म्हणजे नेमकं काय झालं? केस संपली का की अजून डाव बाकी आहे? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. काही दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये एकच चर्चा होती, वाल्मिक कराड निर्दोष आहे आणि तो सुटणारच. पण 22 जुलैला कोर्टात जेव्हा त्याच्या दोषमुक्तीच्या अर्जावर सुनावणी झाली तेव्हा सगळं चित्रच पालटलं. कोर्टाने स्पष्ट शब्दात सांगितलं की कराड दोषमुक्त होऊ शकत नाही. त्याचा अर्ज फेटाळण्यात आला आणि त्याच्या विरोधात न्यायालयीन प्रक्रियेला आता गती मिळणार आहे. या निर्णयाने केवळ कराडच नाही तर त्याच्या समर्थकांनाही मोठा धक्का बसलाय. पण कराडच्या वकिलांनी हार मानलेली नाही. त्यांनी लगेचच हायकोर्टात धाव घेतली. म्हणजे नेमकं काय, तर लढाई अजून संपलेली नाही, ती आता दुसऱ्या कोर्टात चालणार आहे. विशेष म्हणजे केवळ कराडच नाही तर विष्णू चाटेसह इतर आरोपींनीही दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केले आहेत. याचा अर्थ काय, तर सगळ्यांना आता असं वाटतंय की मुख्य खटल्याला सामोरं जाण्याआधी स्वतःची जबाबदारी झटकता येईल. पण कोर्टाने दिलेला निर्णय हे दाखवतंय की या प्रकरणात अजूनही चौकशी गरजेची आहे. साक्षी पुरावे, फॉरेन्सिक रिपोर्ट्स, कॉल डिटेल्स हे सगळं काही तपासलं जाणार आहे आणि कोर्ट कुणालाही सहजगत्या दोषमुक्त करणार नाही. कराडचे सुटकेचे रस्ते अजून पूर्णपणे बंद झाले नाहीत, पण कठीण मात्र नक्कीच झालेत आणि इतर आरोपींनी अर्ज दाखल केले असले तरी निर्णय अजून बाकी आहे. पुढे काय होणार, कोर्टात कोण टिकणार, कोण गडगडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.